नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तांदुळवाडी चोरट्यांचा धुमाकूळ, एका रात्री सहा ठिकाणी चोरीचा प्रयत्न, ग्रामस्थांच्यात भीतीचे वातावरण. तांदुळवाडी तालुका वाळवा येथे बुधवारी मध्यरात्री 1 ते पहाटे 4च्या दरम्यान चोरट्यांनी धुमाकूळ घालत तब्बल चार घरात व एका हॉटेल मंगेश गार्डन व खताच्या दुकानात चोरी करण्याचा प्रयत्न केला. या शेखर मोरे यांच्या घरातून 4500 रुपये व त्यांचे पुतणे प्रज्योत मोरे यांच्या घरात घुसून बेशुद्ध होण्याचा स्प्रे मारून प्रज्योत मोरे यांच्या पत्नीच्या गळ्यातील कानातील 1.75 तोळे दागिने व कपाटातील रोख रक्कम 45,000 रुपये चोरट्यांनी डल्ला मारला. या घटनेची नोंद कुरळप पोलिसात झाली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत, पोलीस उपनिरीक्षक Sheetal Shisal, police head constable Khomne, police constable Pravin Dhotre, Havaldar Rajendra Jadhav, Mahesh Salunke, police constable Rahul Patil, Shubham Patil, Ganesh Mohite, home guard B. B. Kamble यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन चोरांचा माग काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान सांगलीहून श्वान पथक व फिंगरप्रिंट्स एक्सपर्ट यांना पाचारण करून श्वान पथकाने चोरट्यांचा तळसंदे तालुका हातकणंगले या ठिकाणापर्यंत माग काढला, पण चोरटे सापडले नाहीत. गेले 3 ते 4 दिवसापासून हे चोरटे तांदूळवाडीत येत आहेत. ज्या बंद घराला टार्गेट करतील त्या घराभोवतीच्या सर्व घरांना बाहेरून कड्या लावून मगच घरे फोडतात. बुधवारी रात्री किशोर कांबळे व रुपेश पाटील यांच्या घराच्या कड्या कटरने कापल्या, पण तिथे काहीही सापडले नाही. पण शेखर मोरे व प्रज्योत मोरे यांच्या घरातील दागिने व पैशावर चोरांनी डल्ला मारला. या चोरीच्या प्रकाराने ग्रामस्थांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, वाळवा तालुका न्यूज प्रतिनिधी.